श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत kinkrant सण कसा साजरा केला जातो, त्याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भोगी आणि मकर संक्रांतीनंतर kinkrant सण साजरा केला जातो. संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणून किंक्रांतीला खूप महत्त्व आहे. या दिवशी करिदिन म्हणून ओळखले जाते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. या दिवशी शुभ कार्य करणे वर्ज्य मानले जाते. दरवर्षी आपण हा सण 15 जानेवारीला साजरा करतो. किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे या दिवशी आनंद साजरा करण्यासाठी kinkrant हा सण साजरा केला जातो. तसेच या दिवशी देवीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी प्रवास टाळले जाते. आता जाणून घेऊया किंक्रांतीबद्दल सविस्तर माहिती. किंक्रांताच्या पौराणिक कथेत मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी kinkrant साजरे करण्याची पद्धत आहे. पौराणिक कथेनुसार संकारसूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तो गरिबांना प्रचंड त्रास देत होता. त्यामुळे त्याचा वध करण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले होते. म्हणून 14 जानेवारीला संक्रांती साजरे केले जाते आणि देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकासुराचा वध केला होता, म्हणून हा दिवस kinkrant म्हणून ओळखला जातो. किंक्रांतीचे महत्त्व ज्योतिषशास्त्रानुसार kinkrant हा दिवस अशुभ मानला जातो. या दिवशी आपण काय करावे, काय करू नये हे सगळे आपण जाणून घेऊया. त्यामुळे या दिवशी हा दिवस अशुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. तसेच दाढी कटिंग, केस कट करणे वगैरे, नखे काढणे असे कामे करू नयेत. या दिवशी महाराष्ट्रातील अनेक भागात महिला शेण सारवत नाही. या दिवशी शिळी भाकरी खाल्ली जाते. त्याचबरोबर बेसनाचे धिरडे बनवण्याची परंपरा kinkrant या सणा दिवशी आहे. किंक्रांतीला आपण मोकळे केस सोडून काम करणे वर्ज्य मानले जाते. या दिवशी घरात भांडणे होत असतील तर या दिवशी शांत राहायला हवे. या दिवशी भांडण करू नये, भांडणापासून 4 हात लांब राहावे. या दिवशी लांबचा प्रवास टाळायला हवा. आजच्या दिवशी कुलदेवीचं स्मरण करून देवीची पूजा करायला हवी. तसेच आजच्या दिवशी अनेक घरांच्या समोर शेणीचे गोळे करून पूजा केली जाते. त्याचबरोबर किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही धार्मिक कार्य करू शकत, धार्मिक कार्य करून म्हणजेच आपलं मन आध्यात्मिक कार्यात व्रत करून तुम्ही हा सण साजरा करू शकता. त्या तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पठण करू शकता, तारक मंत्राचं पठण करू शकता, औदुंबराच्या प्रदक्षिणा घालू शकता. दुसऱ्यांच्या सोबत भांडण वगैरे टाळावे यासाठी ह्या तुम्ही गोष्टी करू शकता. तुम्ही जितकं होईल तितकं भांडण तंटा या दिवशी पूर्णतः वर्ज्य करावे, कारण या दिवशी झालेलं भांडण वर्षभर ताणून गेलं जातं असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी भांडण तंटा वर्ज्य करावे. तसं तर पाहायला गेलं तर कायमच भांडण तंटा करू नये, आपण शांत राहावं असं आहे, पण आपल्या हातून होणं शक्य नाही. त्यामुळे कमीत कमी उद्याच्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी आपण भांडण तंटा करू नये, आपण शांतच राहावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you.